Very good morning to all of you. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे वेल आणि गुड असणार. आज आहे सहा ऑक्टोबर, सकाळी चार वाजून वीस मिनिटांनी माझी दिवसाची सुरुवात झाली आहे. फ्रेशन अप होऊन मी माझा पहिला स्लॉट स्टार्ट स्टार्ट करणार आहे. सर्वात अगोदर आपलं आजचे जे नियोजन आहे त्याची टू do list मी बनवली आहे, त्यानुसार आपलं आजचा दिवसभराचा अभ्यास असेल. आज दिवसभरात मला विज्ञान, इतिहास आणि करंट अफेअर्स आणि मॅथचा स्टडी करायचा आहे. त्याची त्या त्याचे मी नियोजन आणि स्लॉट तयार करत आहे. कोणीतरी किती छान बोलून गेला आहे, तुमचा भूतकाळ हा तुमच्या डोक्यात आहे आणि तुमचा येणारा भविष्यकाळ हा तुमच्या हातात आहे. तर आपण ठरवू शकतो की आपल्याला घडून गेलेल्या भूतकाळावर रिग्रेट करत बसायचं आहे की आपला येणारा भविष्यकाळ चांगला जाण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. आणि एम पी एस सी सारखी परीक्षा फक्त पुस्तक वाचून नाही जिंकता येत, तर ती जिंकण्यासाठी रोज स्वतःला जिंकावं लागतं. जिंकावं लागतं ते आपल्या निगेटिव्ह थॉटसोबत, जिंकावं लागतं ते आपल्या लेझिनेससोबत, जिंकावं लागतं ते आपल्या निगेटिव्ह माइंडसोबत. दररोज आपण ठरवतो की आजपासून प्रामाणिकपणे अभ्यास सुरू करायचा, मोबाईलचा जास्त यूज करायचा नाही. पण जेव्हा आपण अभ्यास करायला बसतो तेव्हा काही मिनिटातच आपलं लक्ष मोबाईलकडे जातं, आपला हात आपोआप मोबाईलकडे जातो. थोडं रील्स, थोडं यूट्यूब, थोडं चॅट, असं करत करत एक तास कधी जातं हे आपल्यालाच नाही समजत. आणि जेव्हा आपण रात्री पुस्तक उघडतो तेव्हा मनात एक अपराधीपणाची भावना येते, मनात एक खंत निर्माण होते की दिवसभर आपण काहीच केलं नाही. मग पुन्हा आपण ठरवतो की उद्यापासून आपण प्रामाणिकपणे अभ्यास करायचा. असं करत करत काळ पुढे निघून जातो आणि आपला अभ्यासच होत नाही. वेळ कधीच कोणासाठी थांबत नाही, ती पुढे चालतच राहते आणि जो त्या वेळेसोबत चालतो तोच पुढे जातो. बाकी सगळे मागे राहतात आणि म्हणतात माझं नशीबच नव्हतं. पण खरं सांगायचं तर नशीब नव्हतं असं नाही, तुम्ही त्या वेळेला महत्त्वच दिलं नाही, त्या वेळेची किंमतच ओळखली नाही, त्यामुळे आपण मागं राहतो. आपण सगळेच काहीतरी मोठं बनायचं स्वप्न बघतो. कोणाला अधिकारी व्हायचं असतं, कोणाला कुटुंबाचा अभिमान व्हायचा असतं आणि कोणाला स्वतःचे जीवन घडवायचं असतं. पण त्या सगळ्या स्वप्नांचा एकच पाया असतो, तो म्हणजे अभ्यास, मेहनत आणि वेळेचा योग्य उपयोग. कितीतरी वेळ आपल्याला असं वाटतं की अभ्यास करायला बसतो पण मनच लागत नाही, आज खूप थकलोय, आज कंटाळा आलाय, उद्यापासून आपण अभ्यास स्टार्ट करूयात आणि आज जे आपले टार्गेट आज पूर्ण झाले नाहीत ते आपण उद्या कंप्लीट करू, उद्या जास्त वेळ अभ्यास करून आपले सगळे आजचे आणि उद्याचे टार्गेट कंप्लीट करू असं आपल्याला वाटतं. पण जो उद्या आपण बोलतो ना तो उद्या कधी येतच नाही. ज्याला स्वतःचं आयुष्य बदलायचं असतं ना त्याला स्वतःला बदलावंच लागतं, स्वतःचे हॅबिट्स बदलावेच लागते, स्वतःच्या मनावर कंट्रोल ठेवावंच लागतं.
आपलं कॉम्पिटिशन हे कोणा दुसऱ्यासोबत नाही, तर आपलं कॉम्पिटिशन हे आपल्या स्वतःसोबतच असायला पाहिजे. आपण काल जे होतो त्यापेक्षा आज आपण बेटर व्हर्जन असायला पाहिजे. काल आपण जर एक तास अभ्यास केला तर आज आपण दोन तास अभ्यास करायला पाहिजे. काल आपल्याकडून ज्या चुका झाल्या त्या त्या चुका न करता आज त्या चुकांमध्ये सुधारणा करायला पाहिजे. वेळ वाया न घालता आपल्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी आपण कंटिन्युअसली प्रयत्न करायलाच पाहिजे, डेडिकेशननं अभ्यास करायलाच पाहिजे, तर आपले स्वप्न नक्कीच पूर्ण होतात. घरातील सर्व कामावरून मी बारा वाजता माझा सेकंड स्लॉट स्टार्ट केला. आता मी इतिहासचा अभ्यास करणार आहे. इतिहासमध्ये आज साम्राज्यवाद, म्हणजे दहावीच्या भूगो इतिहासमध्ये आहे ते साम्राज्यवाद, परत पहिले महायुद्ध, रशियन राज्यक्रांती, राज्यसंघ, युरोपातील हुकुमशाही, दुसरे महायुद्ध, जग, संयुक्त राष्ट्र संघटना, परत आशिया व आफ्रिका खंडातील बंदीमुक्ती, दुसऱ्या महायुद्धानंतरचे जग, हे जे सर्व टॉपिक आहे ते सगळं मी आज कव्हर केलं आहे. अभ्यास करणं म्हणजे फक्त पुस्तक वाचणं नाही, तर तो एक संकल्प आहे, स्वतःशी केलेलं एक प्रॉमिस आहे. आज आपण ठरवले ना अधिकारी व्हायचंय, तर मग त्या मार्गावर काहीही झालं, कितीही प्रॉब्लेम्स आले तरी चिकाटीने त्या मार्गावर चालतच राहायचं. वेळ वाया न घालता आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करतच राहायचं. जे लोक यशस्वी झालेले असतात त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वेळेचं महत्त्व ओळखलेलं असतं. त्यांच्याकडे पण चोवीस तासच असतात, पण ते आपले प्रत्येक वेळेचं, प्रत्येक मिनिटाचं सोनं करतात. आणि आपल्याकडे पण चोवीस तासच असतात, पण आपण काय करतो, आपला बराचसा वेळ विनाकारण विनाकारण गोष्टीमध्ये आपला वेस्ट करतो वेळ. जेव्हा आपण सोशल मीडियावर स्क्रोल करत असतो तेव्हा कुणीतरी लायब्ररीमध्ये बसून आपला अभ्यास करत असतो. जेव्हा आपण म्हणतो की उद्या थोडं करू, आज बस झालं, तेव्हा कोणीतरी आजचं काम आजच पूर्ण करून पुढच्या विषयाला लागलेलं असतं. मग पुढे जाऊन हीच लोकं परीक्षेमध्ये यश मिळवतात, सक्सेसफुल होतात. आणि आपण काय म्हणतो, माझं नशीबच नव्हतं, मी प्रयत्न केला पण माझं नशीब नव्हतं. खरं तर नशीब नाही, तर आपले निर्णय आपलं भविष्य घडवत असतात, आपले प्रयत्न आपले भविष्य घडवत असतात. आता दुपारचे चार वाजले आहेत. मी माझा थर्ड स्लॉट, मॅथचा स्लॉट स्टार्ट केला आहे.
M P S C ही फक्त परीक्षा नाही, तर तो एक प्रवास आहे. एक असा प्रवास जो तुमच्या संयमाची, मेहनतीची आणि शिस्तीची परीक्षा घेतो. जर आपण आपला वेळ वाया घातला, अभ्यासापेक्षा इतर गोष्टीला जर महत्त्व दिलं, तर हा प्रवास आपला अर्धवटच राहील. पण त्याच ठिकाणी जर आपण आपण ठरवलं की मी माझा अभ्यास करणार आहे, मी माझा प्रत्येक क्षण मी माझा प्रामाणिकपणे माझ्या अभ्यासाला देणार आहे, मी जे ध्येय ठरवलं आहे आज ते स्टेप बाय स्टेप मी पूर्ण करणार आहे, तर कोणतीही ताकद आपल्याला सक्सेस मिळवण्यापासून रोखू नाही शकत. रोज छोटे छोटे टार्गेट सेट करून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा. रोज छोटे छोटे स्टेप घेऊनच आपण एक उंच शिखर गाठू शकतो. दादूचा अभ्यास घेत आहे मी.
ए से बोलत बोलत काढ.
त्याला इतके दिवस इंग्लिश मीडियममध्ये होता तो आणि आज फर्स्ट म्हणजे यावर्षी फर्स्ट टाईमच त्याला हिंदी सब्जेक्ट आला आहे, त्यामुळं त्याला थोडंसं हिंदीचे म्हणजे जे अल्फाबेट्स आहेत ते काढण्यासाठी थोडं त्याला
हाँ मम्मा,
ओ
हार्ड जात होतं, तेच मी त्याला सांगत होते.
थोडं स्पेस नको देऊ बाळा.
निकालायचं.
आणि मग
बड़ी बेताब है दुनिया, तेरी परवाज़ है खड़लो.
अभ्यास करताना असं टाइमपास नाही करायचं, नीट कर.
बड़ी बड़ी बेताब है दुनिया, तेरी परवाज़ है खड़लू.
मात्रा उंच लांबपर्यंत काढ बुबू. ते दिसत दिसायले का ते काय वाटायले बघ.
वेळेला दोष न देता, परिस्थितीला दोष न देता, आपल्या हातात जे आहे त्याचा जर योग्य वापर करून जर आपण आपले प्रयत्न केले, आपण जर ध्येय ठरवले तर ते नक्की पूर्ण होतात. यश काही दूर नाही, फक्त आपला एक निर्णय, आपली एक सवय आणि आपली थोडीशी शिस्त आपल्याला यशाच्या मार्गावर घेऊन जात असते. आपलं आजचं पाऊलच आपलं उद्याचं भविष्य घडवत असतं. आज जरी आपण एक तास जरी वेळ वेस्ट केला तर तो एक तासच आपल्याला आपल्या यशापासून दूर घेऊन जात असतो. आजपासून एक आपण निर्णय घेऊयात, जास्त वेळ वेस्ट नाही करायचा, मोबाईल बाजूला ठेवायचा, वेळ जेवढा भेटेल तेवढा फक्त अभ्यासासाठी द्यायचा आणि आपले आपले जे स्वप्न आहेत ते पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे. कारण अधिकारी होणं हे फक्त स्वप्न नाही, तर ती आपली एक जबाबदारी आहे. आणि यश पण त्यांनाच मिळतं जे आपल्या वेळेचा आदर करतात, वेळेची योग्य किंमत करतात आणि वेळेचा उपयोग करून घेतात. आज कोजागिरी पौर्णिमा असल्यामुळे आम्ही रात्री टेरेसवर गेलो, पण आम्हाला आमचा चंद्र काही दिसलाच नाही. तसाच दुधाचा स्वाद घेत आम्ही आमची कोजागिरी सेलिब्रेट केली.
आजसाठी इतकंच. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.